श्री गुरुदेव दत्त शिवपुराणामध्ये भगवान शिवांनी सर्व समस्यावरील सांगितलेले वीस उपाय कमरेच्या खाली फाटलेला कपडा कधी चुकून सुद्धा घालायचा जा नाही ज्यांचा कपडा फाटलेला असेल त्याला आयुष्यभर शरीर सोडत नाही त्याला दरिद्र केल्याशिवाय राहत नाही भगवान शंकराला दिवा ओवळला तर ज्ञानाची प्राप्ती होते भगवान शंकराला विड्याचं एक पान वाहिले तर भोग संपत्ती प्राप्त होते महादेवावर श्रद्धा असेल तर कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा शिवपुराणासु शिवपुरानुसार धनप्राप्तीसाठी पाण्यामध्ये तांदूळ मिसळून शिवलिंगावर अभिषेक करावा असे केल्याने पैशाशी संबंधित समस्या दूर होतात आणि कर्जाच्या समस्येपासून आराम मिळतो पाण्यामध्ये काळे तीळ मिसळून शिवलिंगाच्या अभिषेक केल्यास सर्व पापे नष्ट होतात आणि जीवनातील सर्व संकटे दूर होतात यामुळे अशुभही कमी होत होऊन शुभता प्राप्त होते आणि सर्व प्रकारचे सुख प्राप्त होते तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी यश मिळेल शुभ वस्त्र किंवा पवित्र धागा भगवान शंकराला अर्पण केल्याने दीर्घ आयुष्य मिळते आणि मनोकामनासुद्धा पूर्ण होतात यासोबतच कामाच्या ठिकाणी यशसुद्धा मिळते आणि नवीन संधीही मिळतात शिवपुरानुसार पाण्यामध्ये देशी तूप मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्यास शारीरिक दुर्बलता दूर होते याशिवाय मधाने पूजा केल्याने टीबीचे रुग्णही बरे होतात आणि आक अर्पण केल्याने मोक्षप्राप्ती होते शिवपुरानुसार एखादी व्यक्ती शारीरिक आणि मानसिक रूपात कमजोर असेल तर त्या व्यक्तीने दररोज गाईच्या तुपाने भगवान शिवाला अभिषेक करावा ज्यांची तब्येत खराब आहे त्यांनी भगवान शिवाचा हा खास उपाय करावा यासाठी प्रदोदच्या दिवशी संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन देवाला सुखी खोबरे अर्पण करावे यानंतर तुमच्या उत्तम आरोग्यासाठी भोलेनाथाची प्रार्थना करावी असे मानले जाते की हा उपाय केल्यास व्यक्तीचे आरोग्य सुधारते एक बेलपत्राचे झाड लावले तर एक कोटी शिवमंदिर बांधण्याचं पुण्य मिळते त्याच बेलपत्राच्या झाडाला एक प्रदक्षिणा घातली तर विश्वातील जेवढे दीर्घ क्षेत्र आहे तेवढ्या तीर्थक्षेत्राचे दर्शन घडते ज्या व्यक्तीला थायरॉइड असेल त्या व्यक्तीने पाच द्वादशी भगवान शंकराची मुलगी अशोक सुंदरी पाशी मधाने ओम लिहावं व नंतर पितळेच्या पात्रातून महादेवाचा जल अभिषेक करावा व जल जलधारे खाली एक पात्र ठेवावे व ते तीर्थ घ्यावे द्वादशीच्या दिवशी दुपारी बारा वाजता ज्या लोकांना थायरॉइड आहे ज्या लोकांनी ग्रहण केलेले आहे त्यांना थायरॉइडमध्ये फरक पडते जर तुम्हाला शत्रू त्रा त्रास देत असेल आणि तुम्ही त्यावर मात करू शकत नसाल तर शमी पत्राला गंगाजलाने धुवून शिवलिंगावर अर्पण करावे यानंतर तेथे बसून ओम नम शिवाय एकशे आठ वेळा जप करावा असे म्हणतात की या उपायाने सर्वात मोठा शत्रू देखील तुमच्या पुढे झुके कुटुंबामध्ये कोणत्याही प्रकारची समस्या असेल तर सोमप्रदोचा हा उपाय विशेष मानला जातो या अंतर्गत संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन देशी तुपाचा दिवा आणि तेलाचा दिवा देशी तुपाचा दिवांना कापसाच्या उभ्या वाती आणि तेलाच्या दिव्याला लांब वाती असाव्यात प्रत्येक प्रदोषला हा उपाय असाव्यात प्रत्येक प्रदोषला हा उपाय करा त्यामुळे घरामध्ये शांतता कायम राहील अनेकांच्या कुटुंबिक जीवनामध्ये अडचणी येतात अशा लोकांनी दह्यामध्ये मध मद मिसळून ते सोमप्रदोष व्रताला भगवान भोलेनाथाला अर्पण करावे असे केल्याने घरातील संकटे संपतात आणि कौटुंबिक जीवनामध्ये शांती आणि प्रेम येते असे मानले जाते जर आपण प्रदोष व्रत करत नसाल तर शिवलिंगाच्या जिथून पाणी खाली पडते त्या ठिकाणी भगवान बाबाचे चरण असतात त्या ठिकाणी सोम समोरून पाणी पडते तेथे आपण तळहात थोडा वेळ लावावा आणि भगवान भोलेबाबांना पंचाक्षरी मंत्र किंवा मग शिवाय नमस्तोभ्यन किंवा महामृत्युजय मंत्राचा स्मरण करून आपली मनातील इच्छा भगवान भोलेनाथाला सांगावी आपली इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते जो व्यक्ती खूप आजारी राहत असेल खूप परेशान झालेला असेल तर त्या व्यक्तीने शिवलिंगावर बोर अर्पण करावे ते बोर आपल्यावरून उतरून शिवरात्रीच्या दिवशी दुपारी बारा वाजता शिवलिंगावर अर्पण करावे आपला रोग तीन महिन्यामध्ये समाप्त होईल पितरांना पितरांकडून आशीर्वाद घ्याल पाण्यामध्ये जव मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने आनंद वाढतो आणि पितरांचा आशीर्वादही मिळतो त्याचबरोबर घहू अर्पण केल्याने वंश वाढतो आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम टिकून राहते आणि नकारात्मक वातावरणामध्ये सकारात्मकमध्ये रूपांतर होते लग्न करायचे असेल तर करा हा उपाय शिवपुरानुसार लग्न करू इच्छितणाऱ्या लोकांसाठी शिवपुरांमध्ये उपाय सांगितला आहे शिवपुरानुसार अविवाहित व्यक्तीने दररोज बेलाच्या फुलाने भगवान शंकराची पूजा केली तर त्याची इच्छा लवकर पूर्ण होते जुईच्या फुलाने पूजे पुझे, पूजन केल्याने कधीही धन दहन आणि धान्याची कमतरता भासत नाही आग रुईचा गुलाबी फुल कधी खूप कठीण परिस्थितीमध्ये तुम्ही फसला असाल तुम्हाला खूप भीती वाटत असेल खूप वाईट होणार आहे किंवा तुम्हाला असं वाटत असेल तुमचा डावा डोळा फडफडतोय काहीतरी गडबड होणार आहे तेव्हा जे रुईचा गुलाबी फुल असतात ते महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन अशोक सुंदरीला स्पर्श करून शिवलिंगावर व्हावे आपली कितीही वाईट परिस्थिती असेल तर त्यातून मार्ग निघतो ज्यांचा विवाह होत नसेल किंवा पत्रिकेमध्ये मंगळ असेल त्यांनी भोमप्रदोष करावा मंगळवारी त्या भोमप्रदोष म्हणतात व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा 3 0 0루0 0 0 0 0